नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्रपूर्वक अभिवादन. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात राजकीय काही महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत. सुरुवात करूया. आज शिवसेनेचा महाकुंभ, अंधेरीतील विराट मेळाव्यात उद्धव ठाकरे यांची धडाडणार तोफ. शिवसेना प्रमुखांचा आयुष्यावरील जीवनपट उलगडणार. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज नव्याण्णवी जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध उपक्रम साजरे होत आहेत. रक्तदान शिबिर, फळवाटप, आरोग्य शिबिर तसेच अनेक सामाजिक कार्य हे राज्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त होत आहेत. तसेच शिवतीर्थावर चाफ्याचा दरवळात अनेक राज्यातील कानाकोपऱ्यातून शिवसैनिक त्यांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. त्यानंतर पुढील बातमी, लाडक्या बहिणींना अपात्र ठरून पैसे परत घेतील आणि योजना बंद करतील. महानगरपालिका निवडणुकीनंतर योजना बंद होईल, आदित्य ठाकरे गरजले. त्यामुळे आता विरोधक काय करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यानंतर पुढील बातमी, वाळूचे ट्रक आणि क्रशर चालू द्या, सगळे आपलेच लोक आहेत, राधाकृष्ण विखे पाटील यांचं वादग्रस्त वक्तव्य. मंत्री जर असे अवैध ज्या घटना घडत आहेत त्यांना पाठिंबा देत असेल तर जनतेने काय करावं हा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यानंतर बातमी येते पुण्यातून, शिवसेनेचा महावितरणला घेराव. वीज नियामक वीज नियामक आयोगाचे सर्व नियम धाब्यावर बसून केंद्र व राज्य सरकार यांना प्रीपेड स्मार्ट योजना राबवण्याचे ठरवले आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पुण्यात आंदोलन करून महावितरणला आपला जो आपलं जे निवेदन आहे ते दिलं आणि अदानी इलेक्ट्रिक कंपनी विरोधात मोठं यापेक्षा आंदोलन छेडलं जाईल असा इशारा दिला. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी बघूया. दिनेश वाघमारे नवे निवडणूक आयुक्त. ज्येष्ठ निवृत्त सनदी अधिकारी दिनेश वाघमारे यांची राज्य सरकारने राज्य निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे ते आता कसा कारभार करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. पुढील बातमी शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांचे शोले स्टाईल आंदोलन सहा दिवसापासून सुरू होते उपोषण. कांदा व्यापाऱ्याकडे दोन कोटी थकल्याने शेतकरी संतप्त. आता यापुढे मोठी चर्चा होणार. त्यानंतर पुढील बातमी, नदीजोड प्रकल्पामुळे चार लाख हेक्टर सिंचनाखाली येणार. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळातर्फे झाली कार्यशाळा. त्यानंतर पुढील बातमी, प्राचीन तुळजाभवानी मंदिराच्या शिळांना तडे. जीर्णोद्धारादरम्यान गाभाऱ्यात अनेक ठिकाणी भेगा पडल्याचे उघड, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. दिल्लीत पंचवीस जानेवारीपासून ईव्हीएम विरोधात एल्गार, आमदार उत्तम जानकर यांचा निर्धार. महाराष्ट्रातील अनेक अशा घटना जनतेसमोर आणू, sanjayraut यांचा सुद्धा इशारा. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.